नमस्कार YouTube family, Cook With Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी कोवळ्या फणसाची भाजी. तुम्ही इथे ही भाजी पाहू शकता, अगदी नॉनव्हेजलाही मागे टाकेल अशी ही भाजी बनली जाते. चवीला तर अप्रतिम लागते, करायला एकदम सोपी आहे. संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे, तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. तर सुरुवातीला आपण हे फणस कसा कट करायचा ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी इथे एक कोवळी फणसाची कोगली घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला कट करताना आपण जो चाकू किंवा सुरी वापरणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला चीक लागणार नाही, कारण फणसाला खूप चीक असतो. तर इथे व्हिडिओमध्ये पाहत असाल या पद्धतीने सुरुवातीला देठाकडचा फाटा भाग आपण कट करून टाकणार आहोत. त्याचबरोबर आता आपण मधोमध ही कोगली कट करायची आहे. कट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता याला किती चीक असतो. तर हा चीक आपण पेपरच्या साहाय्याने किंवा जे आपण समोरचा देठ कापून टाकला आहे त्याच्या साहाय्याने असा थोडासा प्रेस करून हा चीक आपल्याला बाजूला काढायचा आहे, किंवा कट करून असाच जरी तुम्ही हे ठेवलं तरी तो चीक असा एक एका बाजूनं असा खालीपर्यंत गळत असतो. तर तुम्ही इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे तुम्हाला हे कट करायचं आहे. तर आता मी इथे अर्धी कोगली घेतलेली आहे, तर ती मधोमध कट करून घेणार आहे. बघा या पद्धतीने कट केल्यानंतर आता आपण हिचे छोटे छोटे भाग कट करून घेऊया, जेणेकरून आपल्याला जो कोगलीच्या वरचा काटेरी भाग आहे तो काढायला सोपा जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला ही कोगली कट करायची आहे. असे या पद्धतीने कट केल्यानंतर आता आपण ह्याचा जो वरचा भाग आहे तो काढून टाकणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता मी चाकूच्या साहाय्यानं असं हे बाजूचा जो भाग आहे तो काढून टाकलेला आहे. संपूर्ण भाग हा आपल्याला काढायचा आहे. या पद्धतीने आपल्याला संपूर्ण ही कोगली व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे.
किंवा तुम्ही असं या पद्धतीनेही कट करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपी पडेल त्या पद्धतीने तुम्ही इथे करा. आता मी इथे संपूर्ण भाजीचा जो वरचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामधील जी माव आहे ती पण काढायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, आता आपण याच्यातले जे मावाचा जो भाग आहे तो काढून घेणार आहोत. तर मी ह्या जे कट केलेला भाग आहे त्याची मधोमध दोन भाग केलेले आहेत आणि असं या पद्धतीने ही जी आतली माव आहे ती बाजूला काढून टाकलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व ह्या कोगलीमधील माव बाजूला काढायचे आहे. आता आपण ज्या पद्धतीची भाजी बनवणार आहोत त्या पद्धतीने इथे तुम्ही ही आपण जेव्हा बटाटा भाजीसाठी चिरतो त्या पद्धतीने याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने अशा. तुम्हाला जर जास्त मोठ्या हव्या असतील तर तुम्ही अशीच ठेवली तरी चालेल, नाहीतर तुम्ही अशा छोट्या छोट्या याच्या बारीक अशा फोडी करून घेतला तरी चालेल. तर तुम्ही ते पाहू शकता, मी संपूर्ण भाजीच्या व्यवस्थित बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता एका कुकरच्या डब्यामध्ये ह्या संपूर्ण भा कोगलीच्या फोडी आहेत त्या घालायच्या आहेत आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी इथे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक ग्लास पाणी घालायचं आहे. जे आपण ह्या फोडी केलेल्या आहेत भाजीसाठी त्या पाण्यामध्ये बुडतील इथपर्यंतच आपल्याला हे पाणी घालायचं आहे. आता ही भाजी जास्त शिजू नये याच्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत, ती म्हणजे आता या भाजीमध्ये एक चमचा तेल घालणार आहोत. तेल घातल्यामुळे भाजी अजिबात चिकट होत नाही. आता हा कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवून आपल्याला कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये ही भाजी व्यवस्थित अशी शिजली जाते. एकीकडे भाजी शिजली जाते तर आपण इकडे मसाला बनवायला घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा, एक टोमॅटो, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं या पद्धतीने मी घेतलेलं आहे. तर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक हिरवी मिरची कट करून घालणार आहोत. तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची नसेल तर नाही घातलात तरी चालेल. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर घेतले आणि कोथिंबीरीची देठेही बारीक कट करून घेतलेले आहेत. आता याला झाकण लावून छान बारीक असं वाटून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी बारीक असं हे वाटण मी इथे बनवून घेतलेलं आहे. एकीकडे आपली भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तर इथे आपण चेक करूया.
तर सुरीच्या साहाय्याने तुम्ही ते पाहू शकता, अगदी हलक्या हाताने सुरी जरी भाजीमध्ये घातली तर ती आपसुकच व्यवस्थित जात आहे. याचाच अर्थ भाजी परफेक्ट अशी शिजली गेलेली आहे. आता त्याच्यातील पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅन गरम झालं की त्याच्यामध्ये एक दोन चमचे तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर चारी बाजूला व्यवस्थित पॅनच्या तेल लावून घ्यायचं आहे. आणि आपण जे भाजीचे काप करून घेतले होते ते संपूर्ण हे भाजीचे काप आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असे हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित हे काप फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. पुन्हा गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही खडे मसाले वापरू शकता. मी इथे तमालपत्र, दगडफूल, स्टारफूल, दालचिनी, लवंग आणि मिरी घेतलेली आहे. तेलामध्ये एक पंधरा सेकंदासाठी परतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये खिसलेला लसूण घालायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हा लसूण ठेचूनही घेऊ शकता, पण इथे मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित अशा खिसून घेतलेल्या आहेत. अलगद परतत राहून आपल्याला हा लसूण तांबूस रंगावर छान असा मीडियम फ्लेम ठेवून भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता लसूण व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व तेलामध्ये व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आहेत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जे मसाल्याचं वाटण बनवलं होतं ते घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख रंग ह्या वाटणाला दिसत आहे. चवीला तर अप्रतिम ही भाजी लागते. संपूर्ण मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक चमचा गरम मसाला घेतलाय, त्याचबरोबर पाव चमचा जिरेपूड घेतले, तसेच एक चमचा धनेपूड घेतले.
चमचा छोटा असल्यामुळे मी पुन्हा थोडीशी धनेपूड याच्यामध्ये घातलेली आहे. तर आता हे सर्व मसाले पुन्हा एकदा तेलामध्ये व्यवस्थित ह्या मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालूया. सुरुवातीला पण मी इथे एक चमचा लाल तिखट वापरलेली आहे, त्याच्यामुळे तिखट आपल्या अंदाजानुसार वापरावे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे. मी इथे व्हिडिओ ऑन करायचा राहून गेला. तर आता पुन्हा हे सर्व व्यवस्थित मसाले मिक्स करून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दहा मिनटं छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित असं ह्या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. अगदी छान असा हा मसाला शिजला गेलेला आहे. इतका सुवास सुटला आहे की काय सांगू. आता आपण याच्यामध्ये एक ते दीड चमचा दही घालायचा आहे. दही घालते वेळी आपण जास्त आंबट दही वापरायचं नाही, अगदी थोडंसंच आंबट असेल इथपर्यंतच आपल्याला हे दही वापरायचं आहे. दही घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाले दह्यामध्ये व्यवस्थित एकदा मिक्स केल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहे. भाजीमध्ये पाणी वापरताना शक्यतो गरम पाण्याचा वापर करावा. तर इथे मी एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे, ते संपूर्ण पाणी मी या मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून छान असे या मसाल्याला उकळी काढून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी मसाल्याला उकळी आलेली आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे फणसाच्या कोगलीचे काप करून घेतले होते ते संपूर्ण काप याच्यामध्ये घालायचे आहेत. संपूर्ण भाजीचे हे काप मसाल्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित अशी भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. सर्व भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी एक पाच ते सहा मिनिटांसाठी छान अशी शिजवून घ्यायची आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता एक पाच मिनिटानंतर भाजी व्यवस्थित अशी छान अशी शिजली गेलेली आहे. कडेने त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी हातावरती कुस्करून याच्यामध्ये घालायची आहे. त्याच्यामुळे या भाजीला अजूनच छान अशी चव येते. व्यवस्थित अशी भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती बारीक कट केलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही भाजी दिसत आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. व्यवस्थित अशी ही भाजी मिक्स केल्यानंतर आता तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट अशी ही कोवळ्या फणसाच्या कोगलीची भाजी तयार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही भाजी दिसत आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा. त्याचेच तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.